नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुमचा Kokani.chetan. आज आम्ही सुट्टी आहे, आज 2 ऑक्टोबर गांधी जयंतीची. आणि आज सकाळी उठून आम्ही आलो आहे वॉकला जरा. हे बघा म्हणता.
Hi, good morning.
आणि आम्ही अजून एका मेंबरला पण घेऊन आलो आहे फिरायला. हे बघा, अनामिकाला पण घेऊन आलो आहे.
आमच्या अनामिका. थोडी तिला बाहेर काढूया आता थोडस.
त्यामुळे तुम्हाला दाखवतो तिला बाहेर काढून. खूप मस्त वाटतंय सकाळ सकाळ फिरायला. मंडळी, आम्ही आता अनामिकाला पण बाहेर काढलेला, तिला पण खूप छान वाटलं इथे. आणि आता आम्ही चाललोय घरी. अनामिकाला काढतोय बाहेर. मंडळी थांबा, तुम्हाला पण दाखवतो अनामिका आहे बघा.
अरे पडते.
<laughs> हे बघा मंडळी, अनामिकाला पण बाहेर आल्यानंतर
ऊन लागले तिला आज पहिल्यांदाच.
ऊन लागलाय पहिल्यांदा, त्यामुळे थोडी जरा ती
सकाळीच एवढं ना नरम झालीये, थोडीशी घाबरलीये.
घाबरली आहे थोडी.
तिला सवय नाही ना म्हणून.
हो, तिला आम्ही खास आज स्पेशली घेऊन आलो बाहेर जग दाखवायला. घरात राहून राहून पण कंटाळते ना ती म्हणून.
हो, माझा मोबाईल पकड, तिला पकड.
बघा मंडळी, कसा नजारा आहे सकाळ सकाळचा. हे बघा मंडळी, कशी अनामिकाची मस्ती चालू आहे. ती कुठे जाऊन राहिली आहे बघा.
खालून चढली आहे वरती, माहितीये का? खालून चढली आहे इथून वरती. आणि मला ते आता लावायला कसं लावणार मी भांडी?
ममताला ती भांडी लावायला देत नाहीये.
ट्रॉली आता पुढे केली तर पडणार खाली. बघ, उतर खाली, उतर खाली, उतर, उतर खाली, खाली तरी उतर की वर ये.
अशी तिची मस्ती चालू असते अनामिकाची. बघा
आता वर चढून पूर्ण इथपर्यंत येणार ती बघ आता.
बघा कशी ती चढून चढून वरती आली.
काय स्वतःहून चढली आहे बघा, इथून इकडे, मग तिथून तिकडून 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 असं.
अशी तिची मस्ती चालू असते. ममताला काही काम करून देत नाही.
अजिबात नाही. बघ आता कुठे आली. कुठे चाललीस?
अनामिका कुठे जातेस?
कुठे जायचंय तुला? हा, कुठे जायचंय तुला सांग मला.
ये.
हा, कुठे चालली? उतरा खाली, उतर.
आता आवरून झालं सगळं, आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग खाली गेलेलो. सोसायटीचं जरा काम होतं, ते जरा आलेले दोन जण बघायला गेलेलो खाली. नंतर आता मच्छी घेऊन आलो लेट. हे बघा मंडळी, अनामिका कशी गुंजारून घेते. तिला असं आवडते भरपूर गुंजारून घ्यायला.
इथे कॅमेरामध्ये, कॅमेरामध्ये इथे बघा अनामिकाचं तोंड बघा,
<laughs>
आमच्या अनामिकाचं तोंड बघा, तोंड.
Good evening. दुपारी जेवण झाल्यानंतर थोडा आराम केला आणि मग आता उठलोय.
थोडा तू कसा झोपलेलास माहिती?
ममताने पूर्ण आराम केला, मी थोडासा केला आराम.
पूर्ण नाही तूच जास्त केला.
<laughs> आणि ममता आता रेडी होते.
नाही रेडी नाही होते मी, असं काही नाही. मी तोंड धुतले, संध्याकाळ झालेला आता.
आता आम्ही उठल्यानंतर आता जरा काहीतरी चहा नाही घेणार आहेत, काहीतरी वेगळ्या गोष्ट करणार आहोत.
आणि हे बघा मला चेतन काय घेऊन आलाय काल ना.
येस, हे बघा ममता,
किती सुंदर आहेत ना, खूप आवडले मला. बघा कसं चेतन घेऊन आलाय माझ्यासाठी.
कसे वाटले तुम्हाला पण सांगा.
Thank you.
Welcome.
घालू का?
हो. आणि मंडळी, आता आम्ही काहीतरी वेगळी गोष्ट खाणार आहोत. चहा तर काय आपण नेहमी पितो. आज आम्ही स्पेशली गावची जी भेट मिळाली आहे आम्हाला, ममताच्या दादा घेऊन आला गावावरून, ममताच्या आईने पाठवलाय, ते आम्ही आता खाणार आहोत. तुम्हाला पण दाखवतो काय खाणार आहोत ते.
हो
हो, म्हणजे तुम्हाला पण आता दाखवतो आम्ही काय खाणार आहोत ते.
त्याचं नाव पण सांगा आम्हाला काय ते.
पण तुम्ही पण सांगा नाव कमेंट करून,
मोस्टली खूप जणांना माहिती असेल.
तरी पण तुम्ही सांगा कमेंट करून आम्हाला. मंडळी, हे बघा ते फळ आम्ही आता कापणार आहोत. तुम्ही सांगा कमेंट करून कुठलं फळ आहे ते. तसं तुम्हाला तर माहिती असेलच, पण तरी पण कमेंट करून सांगा. तर फळ खाऊया. हे बघा मंडळी, तुम्ही नाव सांगा या फळाचं फक्त कुठलं आहे ते. हे बघा मंडळी, आता आम्ही खातोय
छान आहे,
हे फळ आणि एकदम मस्त आहे, छान आहे एकदम टेस्ट त्याची. कसा म्हणता
छान आहे, मस्त. साखर घालून खाल्लं ना अजून मस्त लागेल.
अनामिका पण खूप आवडीने खाते ते. ते बघा,
तर काय विचारूच नको.
ती पण खुश झाली आहे. म्हणजे तुम्ही पण कमेंट करून सांगा कुठलं फळ आहे ते.
कसं आहे, कसं आहे शना? चांगला लाजते बघ किती.
मस्त आहे, एक नंबर.
खूप छान आहे.
गावचं शुद्ध ऑर्गॅनिक असं फळ खातोय आम्ही.
मंडळी, आता वेळ झाली आहे जेवणाची. आम्ही जेवायला बसलोय. या जेवायला तुम्ही. ममताने स्पेशली आज माझ्यासाठी बघा काय केलंय, मच्छी फ्राय केली आहे.
Back camera.
हे बघा मंडळी, वाव, स्पेशली ममता माझ्यासाठी आज सुरमई फ्राय केली आहे, कोलंबी आणि कोलंबीचा रस्सा.
कोलंबी फ्राय.
आज खूप दिवसांनी मच्छी खातोय.
काहीतरी चांगलं करूया, तोंड गोड करूया.
मंडळी, bye, good night.
Good night.
भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथे संपवतो आणि असाच सपोर्ट करत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. Kokani.chetan. Bye मंडळी.
Bye, good night, see you.